नमस्कार, तुम्ही असं कधी करून बघितले का? एक ते दीड वाटी वाटाणे भिजवत ठेवा. नंतर एका कुकरमध्ये पाणी टाकून ते वाटाणे शिजवून घ्या. त्या वाटाण्यांमध्ये एक चम्मच हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर कुकर बंद करायचा. बंद केल्यानंतर त्याच्या शिट्ट्या घ्यायच्या. शिट्ट्या झाल्यानंतर कुकर उघडायचा. वाटाणे शिजलेत का ते चेक करायचं आणि एका कढईमध्ये दोन ते तीन पडी तेल टाका. एक चम्मच जिरे, एक चम्मच धने पावडर, एक चम्मच लाल तिखट घरगुती मसाला आणि नमक टाकून चांगल्या पद्धतीने ते वाटाणे काय करा, शिजवून घ्या आणि त्याच्यात एक वाटी बटाट्याचं पेस्ट टाकायचे आहे. एका कुकरमध्ये पाच ते सहा बटाटे शिजवून घ्या. त्याला चांगल्या पद्धतीने काय करा, मॅश करून घ्या. त्या बटाट्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जे आपण टोस्ट खातो पाव, त्याची पावडर टाकायची आहे. मिक्सरमध्ये चांगलं पाव हे काय करा, बारीक पावडर भरून घ्या. मॅश केलेल्या त्या बटाट्यांमध्ये ते पावडर टाका. पावडर टाकल्यानंतर त्याच्यात एक चम्मच आपण रवा टाकणार आहोत. रवा टाकल्यानंतर जिरेपूड टाकली आणि जिरेपूड टाकल्यानंतर आपला घरगुती गरम मसाला, एक चम्मच लाल तिखट, एक चम्मच धने पावडर आणि एक चम्मच काळे मीठ आणि आपलं स्वादानुसार नमक टाकायचं आहे. एक चम्मच हळद टाका. हळद टाकल्यानंतर आपल्याला थोडीशी कोथिंबीर त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. हे सगळे मिश्रण काय करायचं, एकत्र करायचे आणि त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. याला पॅटीस म्हणतात. हे पॅटीस तयार करत असताना तुम्ही कुठल्याही प्रकारचे आकार देऊ शकतात. एक तवा घ्या, तव्याला मस्त तेल लावून ते पॅटीस काय करायची अशा पद्धतीने शेकून घ्यायचे आहे. ते झाल्यानंतर एक प्लेटमध्ये मस्तपैकी ते पॅटीस काढून घ्या आणि त्याच्यावर काय करायचं आता आपल्याला जो रगडा बनवलेला होता वाटाण्यांचा, तो रगडा याच्यावर टाकायचा. बारीक कापलेले कांदे, बारीक चिरलेले टमाटे, तसेच मस्तपैकी आंबट चिंबट अशी चटणी, हिरवी चटणी आणि त्याच्यावर मस्तपैकी कोथिंबीरचा एकदम लेअर चढवायचा आणि थोडी दही आणि दहीनंतर मस्तपैकी बारीक अशी शेव टाकून आपला रगडा पॅटीस तयार आहे.
रगडा पॅटीसवर टाकलेली हिरवी चटणी आणि खजूर आणि चिंचची बनवलेली चटणी, या दोघी चटण्या आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकल्या आहेत, आपण त्या बघू शकतात. धन्यवाद.